आपल्याला मिळालेला अनमोल मानव जन्म हा खरोखर खूप सुंदर आहे, पण तो सुंदर बनवणं आपल्या हातात आहे. ज्याप्रमाणे नाण्याला दोन बाजू असतात, त्याचप्रमाणे माणसाच्या आयुष्यालाही दोन बाजू असतात. ते म्हणजे सुख आणि दुःख. प्रत्येकाला सुखच हवं असतं, दुःख कोणालाही नकोच वाटतं. आपणच आपलं जीवन घडवू शकतो. प्रत्येकाला वाटतं आपण सुखी असावं, आपण नेहमी आनंदी असावं, आरोग्यदायी असावं, समाधानी असावं आणि यासाठी सर्वांची धडपड चालू असते. पण सुखी मात्र कुणीच नाही. प्रत्येकाला काही ना काहीतरी समस्या ही असतेच. काही गोष्टी आपण जर पाळल्या तर नक्की आपल्या जीवनात बदल घडणारच. प्रत्येकाचा असा गैरसमज आहे की खूप पैसा आला म्हणजे आपण सुखी होतो, पण तसं नाही. ज्याची मनस्थिती आणि आरोग्य चांगलं तोच या जगात सुखी आहे. काही साध्या साध्या गोष्टी पाळा, नक्की समाधान मिळेल. पहाटेच्या मंद हळुवार गारव्याची झुळूक मनाला आनंद देऊन जाते. पहाटेचं पवित्र ऑक्सिजनमय वातावरण मनाला प्रफुल्लित करीत असतं. ते पहाटेचं वातावरणच आरोग्यदायी असतं, म्हणून पहाटेची कमीत कमी 5 वाजता तरी उठलं पाहिजे. योगासनं केली पाहिजेत. शरीर सुदृढ आणि निरोगी राहण्यासाठी योगा खूप महत्त्वाचा आहे. योगाप्रमाणेच सूर्यनमस्कारालाही तितकंच महत्त्व आहे. तसेच तंदुरुस्त शरीरासाठी सकाळचा नियोजित नाश्ता आणि नंतर सकस आहार घेतला पाहिजे. आपलं जे काही काम आहे ते इमानदारीनं मन लावून केलं पाहिजे. काम करताना आणि समाजामध्ये वागताना आपली भावना ही सकारात्मक असायला हवी. कोणाबद्दलही आपल्या मनात द्वेष, मत्सर, वाईट भावना, नकारात्मक भावना ही नसावी. मन पवित्र आणि शुद्ध राहण्यासाठी मनात परमेश्वराचं चिंतन अखंड असायला हवं. वागण्यात इमानदारी असायला हवी, म्हणजे आपला दिवस हा नक्की चांगला जातो. संध्याकाळी घरी गेल्यानंतर आपल्या गोड कुटुंबासोबत आपल्याला थोडा वेळ तरी हा घालवता आला पाहिजे आणि विचारांची योग्य देवाणघेवाणसुद्धा करता आली पाहिजे. म्हणजे कुटुंबासाठी, आपल्या माणसांसाठी आपल्याला वेळ देता आला पाहिजे. हे करत असताना एकमेकांच्या भावना समजून घेता आल्या पाहिजेत. टेन्शनमध्ये एखादा जर आग झाला तर समोरच्याला पाणी होता आलं पाहिजे. संध्याकाळी देवासमोर दिवा लावून देवाला नमस्कार करावा. तसेच आपण दिवसभर चांगलं काय केलं आणि वाईट काय केलं याचंसुद्धा मनन करता आलं पाहिजे. करता करविता देणारा दाता तोच, ज्याच्या कृपेने आपण अन्न कमावून खातो त्या भगवंताला नैवेद्य दाखवून सर्व कुटुंबाने एकत्र बसून जेवण केलं पाहिजे. आणि रात्री झोपल्यानंतर उद्याच्या दिवसाचं नियोजन झालं पाहिजे. आजकाल जीवनावश्यक वस्तू म्हणून ज्या मोबाईलकडं पाहिलं जातं त्या मोबाईलला थोडी तरी विश्रांती दिली तरच आपल्याला ह्या वरील गोष्टी साध्य होतील, अन्यथा जीवनात फक्त दुःखच अनुभवायला मिळेल.
हा व्हिडिओ आणि ही माहिती आपल्याला जर आवडली असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर पण करा. आपल्या नवनवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.